Audio Jungle.
Special होती, आम्ही निवडून आलो त्या ठिकाणी बोगस होती. म्हणजे हे लोकांना पटत नाही आहे. लोकांना हे पटत आहे डेव्हलपमेंट काय, पुढचं राजकारण महाराष्ट्राचं डेव्हलपमेंटला आहे.
मागच्या दहा वर्षामध्ये नागपूर शहरामध्ये इतका मोठा
नाही, अमरावतीमध्ये आम्ही चांगलेच लढलो आहे, पण
रवी राणांनी
त्या ठिकाणी थोडे निवडणुकीमध्ये वेगवेगळे समीकरण पुढे आले, त्यामुळे मी अधिक स्पष्ट पाच वाजेनंतर बोलेल की अमरावतीचे अजून अजून अनेक निकाल यायचे आहेत.
रवी राणाच्या भूमिकेमुळे फटका बसला अमरावतीत असं वाटतं का? एकूणच जी भूमिका त्यांनी घेतली, दोन्ही नावेवर पाय होते त्यांचे, एक जण भाजपमध्ये, दुसरे त्यांचे स्वतःचे पक्ष, स्वतःचा पक्ष, तिकीट वाटवात इंटरफिअर झालं प्रचंड.
आता मला आता पाच साडेपाच पर्यंत जे काही निकाल येतील त्यावर स्पष्टता करता येईल. पण स्थानिक भारतीय जनता पार्टी मात्र तेथील जे काही रवी राणांची भूमिका जी आहे याबद्दल थोडी नाराजी त्यांची होती, पण निकाल जेव्हा अंतिम होतील तेव्हा आपल्याला कळेल.
मागच्या दहा वर्षामध्ये नागपूर शहरामध्ये इतकं
अमरावतीमध्ये भूषण बागडे यांचा अ, जे रवी राणा आहे त्यांच्या स्वीय सहाय्यकांनी पराभव केला, काय सांगाल?
नाही, तिथे रवी राणा आमदार आहेत, जिथे रवी राणा राहतात तो प्रभाग आहे, त्यामुळे आमदार म्हणून त्या ठिकाणी स्वतः प्रभागात राहत असल्यामुळं त्या प्रभागात स्वतः रवी राणा रहिवासी असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांच्या बाजून निकाल लागला असेल.
मागच्या दहा वर्षात नागपूर शहरात इतका विकास झाला असं असताना देखील मताचा टक्का वाढला नाही. दोन हजार सतराच्या तुलनेत नागपूरच्या मताचा टक्का घटला आहे. त्याचं कारण काय वाटतं? कशा प्रकारे तुम्ही आकलन कराल?
आता तर एकशे दहा दाखवते.
नाही नाही मतांचा टक्का जो मतांचा टक्का घटला.
अच्छा, टक्का टक्का म्हणजे ही मतदार यादी जी आहे ना, यामध्ये जे प्रभागात आपण याद्या करतो त्यामध्ये प्रत्येक वेळी याद्या बदलत असतात. म्हणजे काही नाव मागच्या दोन हजार सतरा मध्ये या प्रभागात होते ते आता या प्रभागात आले. म्हणजे मतदार यादी जेव्हा आपण तोडतो प्रभाग रचनेच्या वेळी तेव्हा अनेक मतदार हे कमीत कमी जर विचार केला ऐंशी हजाराचा प्रभाग असेल तर वीस एक हजार मतदार आपण इकडले तिकडं तिकडले तिकडं तिकडले तिकडं होत असतात. त्यामुळं काही टक्केवारी मतदारामध्ये कमी जास्त होणे, मुळात मताची टक्केवारी जी आहे मतदाराची ती कमी झाली, आणि जेव्हा मतदाराची टक्केवारी दोन चार टक्क्यांनी जरी कमी झाली त्याचे इफेक्ट तुम्हाला समोर दिसतात.
तर हे मुंबई मुंबई मुंबईमध्ये आणि रेस्ट ऑफ the महाराष्ट्रात एवढं यश अपेक्षित होतं का? जास्त मिळालं की कमी मिळालं?
नाही, आम्हाला अपेक्षित यश मिळालंच आहे. फक्त लातूरमध्ये आम्हाला असं वाटलं होतं की आम्ही काँग्रेसच्या, कारण काँग्रेस आणि वंचित लातूरमध्ये एक आली पहिल्यांदा, काँग्रेस आणि वंचित एक आली. मागच्या वेळी वंचित वेगळी लढली त्यामुळं बऱ्यापैकी भारतीय जनता पार्टी पुढे होती, पण लातूरमध्ये आम्हाला थोडा अंदाज चुकलाय.
मुंबई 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 अपेक्षित यश आहे का?
मुंबईत तर जे काही अपेक्षित आहे ते यश आता मिळतच आहे. आणि
लातूरमध्ये चव्हाणांनी जे वक्तव्य केलं होतं विलासराव देशमुख, त्याचा फटका बसला.
फडणवीस साहेब,
नाही, आज काही असा अंदाज काढणे योग्य नाही. आपल्याला तेथील एकंदरीत निवडणुकीचे जेव्हा विश्लेषण होईल तेव्हा आपल्याला कुठल्या गोष्टी आमच्या चुकल्या आहेत त्या आम्ही
आता खऱ्या अर्थाने बावनकुळे साहेब
बोललो. मी आता तो
बावनकुळे साहेब, आता खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने फडणवीस ब्रँड एस्टॅब्लिश झाला का? सलग तिसरा मोठा असा विजय अ, होतोय.
देवेंद्र फडणवीसजी म्हणजे डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट म्हणजे देवेंद्र हाच ब्रँड आहे, त्यामुळं तोच ब्रँड आहे. मोदीचं सरकार, देवेंद्रचं सरकार, डबल इंजिन सरकार हा ब्रँड आहे. देवेंद्र फडणवीसजी विकासाचे ब्रँड आहेत आणि एकनाथ शिंदेची साथ आहे.
या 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 निकालानंतर पुन्हा एकदा ईव्हीएम वर दोष दिला जाणार आहे विरोधकांकडनं, मतदार याद्यामध्ये घोळ आहे हे आरोप केले जाणार आहे, त्याचं उत्तर कसं देणार?
बावनकुळे साहेब, सातत्याने एक गोष्ट सातत्याने
दुसरीकडे तुम्ही एकावन्न टक्क्याचा जो हिशेब मांडता त्याचं गणित आणि ते त्याचं संघटन कसं मांडता?
असं आहे, मी वारंवार सांगतो की ज्या ठिकाणी विरोधक हारतात त्या ठिकाणी मशीन खराब दिसतं. आता ज्या सीट जिंकल्या आहेत त्यांनी त्या सीटवर प्रूव्ह करावं त्यांनी. जे नगरसेवक जिंकलाय काँग्रेसचे, एम I एमचे, वंचितचे, जे जे मशीनवर आरोप करतात त्यांच्या उमेदवाराला विचारा निवडून आलेला आहे, ते कुठल्या मशीनवर निवडून आलंय? ती भारत निवडणूक आयोगाची होती का नाही? ती राज्य निवडणूक आयोगाची होती का नाही? की याची प्रायव्हेट मशीन होती? त्यांनी आता स्पष्ट केलं पाहिजे. त्यामुळं त्यामुळं वंचित जेव्हा निवडणूक हारतात तेव्हा ते ते म्हणजे आपला पराभव स्वीकारत नाही. आम्ही पराभव स्वीकारतो कधी कधी आणि त्यातनं शिकतो आणि त्यातनं जिंकतो. पण हे काँग्रेस पार्टीचे लोक किंवा विरोधक हे जिथं हारतात ते मशीनवर दोष देतात. त्यामुळं राहिला प्रश्न एकावन्न टक्केचा, मी तुम्हाला वारंवार सांगतोय, मताची जर टोटल लावली राज्याची राज्याची एकंदरीत उमेदवार जर टोटल लावली तर सर्वांची टोटल जी आहे त्याच्यापेक्षा एकावन्न टक्के मतं आम्हाला मिळाले आहे आणि ते मिळतात. आपण सर्व उमेद सर्व पक्षाची टोटल लावा, सर्व पक्षाचे मतं बघा आणि भाजपाचे मतं बघा, त्या सर्वांच्या मतापेक्षा एकावन्न टक्के मतं बीजेपीला आहे.
बावनकुळे साहेब, काँग्रेसला मागच्या वेळेस एकोणतीस जागा मिळाल्या होत्या. यावेळेस सुद्धा काँग्रेस तीसच्या जवळपासच आहे. अ, उलट मुस्लिम लीग काही ठिकाणी एक दोन ठिकाणी पुढे आलेली आहे, एम I am पुढे आलेली आहे. अ, उलट त्यांनी सर्व जागांवरती उमेदवार उभे केले होते आणि मिशन हंड्रेड योजना राबवली होती काँग्रेस.
कोणी? काँग्रेस दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत मिशन हंड्रेड लाभवलं तरी सक्सेस होणार नाही. दोन हजार सत्तेचाळीस नंतर बघू काँग्रेसचं काय होईल, पण दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत काही संधी नाहीये.
बावनकुळे साहेब, ऐतिहासिक हा विजय, ऐतिहासिक विजयाचं सेलिब्रेशन कसं असणार
मुंबईमध्ये तुमच्या महापौर स्थिती आहे, नागपूरमध्ये मोठा विजय आहे, सेलिब्रेशनचं
विजयाचा उन्माद नाही, पराभवांना निराशा नाही. त्यामुळे विजयाचा उन्माद वगैरे आम्ही फार करत नाही. पण आमचे कार्यकर्ते जेव्हा निवडून येतात तेव्हा थोडं सत्कार, सन्मान, ऊर्जा, थोडं सेलिब्रेशन, पण असा ब्रांड, असे फटाके, असं एकदम अंगात आल्यासारखं आम्ही काही करत नाही.
या निकालात
त्यामुळं आमच्या अंगात काही येणार नाही. आम्ही छानपैकी जनतेला साजेसं, जनतेला अपेक्षित असलेलं, जनतेला वाईट न वाटणार असं सेलिब्रेशन करू.
पुढील काळामध्ये ग्रामीण मतदार असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत. या निकालामध्ये त्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवर किती परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
एकदम ग्रामीण महाराष्ट्र सुद्धा देवेंद्र फडणवीस सोबत आहे, महायुती सोबत आहे, मोदीच्या योजना सोबत आहे. डबल इंजिन सरकारला मान्यता ग्रामीण भागातही आहे.
सर, जिथे जिथे हारले तुम्ही तिथे आत्मनिरीक्षण आणि बैठका कधी असणार आहे, तिथलं अवलोकन कधी करणार आहे?
आम्ही पुढच्या सात दिवसातच चिंतन करत असतो. निवडणुकीचा पराभवाचे खूप दिवस आम्ही चिंतन नाही, लवकर चिंतन करतो, त्यातनं शिकतो, त्यातनं पुन्हा जिंकतो.
नगरपालिका निवडणुकीचा मतदार पार पडला, महापौर पदाचं आरक्षण सोडत असून निघालं नाही, तुमचे काही नावं ठेवलेले नाही का? भाजपकडून वंचित झालेलं आहे, नावं ठेवले का?
ते महाराष्ट्राच्या जनता बघेल आरक्षण. जेव्हा आरक्षण सुरू असतं ना तेव्हा ते लाईव्ह असतं. जेव्हा आरक्षण निघेल तेव्हा महापौराची निवडणूक होईल.
बावनकुळे जी, हिंदी में बताइए, महाराष्ट्र में जो भाजपा को बढ़त दिखती दिख रही है, सफलता मिल रही है, क्या कहेंगे, किसको जीत का सेहरा बांधेंगे? और खासतौर पर नागपुर में नागपुर में जहाँ की पिछली टैली से भी आगे जाती हुई दिख रही है भाजपा।
जो अभी प्राइमरी रुझान है इसमें आप देखेंगे तो प्राइमरी रुझान में आपको दिखेगा कि भारतीय जनता पार्टी को बहुमत मिलते जा रहा है, भारतीय जनता पार्टी आगे जाते दिख रही है और पांच बजे तक सारे अंदाज क्लियर हो जाएंगे. लेकिन जहां तक चुनाव के रुझान की बात है, मुझे लगता है दो तिहाई बहुमत के साथ भारतीय जनता पार्टी महायुति महाराष्ट्र में जीतेगी, दो तिहाई बहुमत से जीतेगी. इक्यावन परसेंट वोट शेयर बीजेपी को मिलेगा, ऐसा मुझे लगता है.
जिस तरीके से मुंबई
सात वाजता मी लँड करतो इकडं. जल्लोष करा.
जिस तरीके से बी एम सी के रिजल्ट आए हैं, उद्धव ठाकरे, राज ठाकरे काफी पीछे दिख रहे हैं. इस जीत को बी जे पी किस तरीके से देख रही है? इसी से जुड़ा सवाल है कि उद्धव ठाकरे की पार्टी से अधिकांश मुस्लिम चेहरे जीत के आए, उसको क्या कहते हैं?
देखिए, अभी प्राइमरी अंदाज है, पांच बजे पूरा चित्र स्पष्ट हो जाएगा, उसके बाद ही कोई टिप्पणी करना योग्य है. लेकिन प्राइमरी तो मुझे लगता है कि उन्होंने जो बताया था, भावनिक आह्वान किया था, हम लोग डेवलपमेंट पे लड़ रहे थे, देवेंद्र जी और हमारी सरकार विकसित मुंबई, विकसित महाराष्ट्र का संकल्प कर चुकी है, मोदी जी का साथ है, ये हमने बार बार कहा. डबल इंजिन सरकार ही महाराष्ट्र का विकास कर सकती है, विकसित महाराष्ट्र कर सकती है, हमने कहा, उस पर जनता ने वोट दिया है. तो मुझे लगता है कि अभी रुझान आने के बाद स्पष्ट होगा. लेकिन जो एक बहुत बड़ा बॉम्ब बनाया था, जिसको बोलते हैं एटम बॉम्ब, वो कुछ फूटने वाला नहीं है. भारतीय जनता पार्टी और महायुति महाराष्ट्र में, मुंबई में आगे दिखेगी.
जिस तरीके से राज ठाकरे काफी हाशिए पर चले गए हैं, तो क्या सभी देख रहे हैं राज ठाकरे का भविष्य किस तरीके से आपको देख रहे हैं?
किसी का भविष्य लिखना मेरे हाथ में नहीं, लेकिन जनता ही भविष्य लिखती है, जनता ही निर्णय करती है. और गलत रास्ते पे जो लोग गए उनका निर्णय जनता करेगी, सही रास्ते पे है तो सही निर्णय करेगी. हम लोग सही रास्ते पे हैं.
पूरे चुनाव का आप यदि देखा जाए तो किंग मेकर किसे मान रहे हैं भारतीय जनता पार्टी?
देखिए, देवेंद्र जी ही जो इस महाराष्ट्र के ब्रांड है, देवेंद्र जी ने इस चुनाव को पूरी तरह से मॉनिटर किया है. हमारे अध्यक्ष रवि चौहान जी ने इस चुनाव को आगे लेके जाने के लिए संगठन का पूरा साथ दिया है. संगठन और सरकार दोनों साथ में चली है. हमारे एकनाथ जी, देवेंद्र जी ने मिलकर इस चुनाव को आगे लेके जाने का प्रयास किया है. मोदी जी की सरकार का साथ मिला है, तो निश्चित रूप से मोदी जी, देवेंद्र जी, डबल इंजिन सरकार और खासकर महाराष्ट्र में बात करें तो देवेंद्र जी का डेवलपमेंट का विजन काम पर विजन यही महाराष्ट्र की जनता ने जनता ने उसको स्वीकारा है.
भाजपा के सब प्रवक्ता कल से रोको का उदाहरण दे रहे थे, शिंदे और फडणवीस की जोड़ी को रोको यानी रोहित शर्मा और विराट कोहली, तो ये घोड़दौड़ मैदान में इस तरह से रोको की थी, वैसे अनबीटेबल अनबीटेबल लग रहा है शिंदे और फडणवीस की जोड़ी पूरे महाराष्ट्र में.
देखिए, देवेंद्र जी और शिंदे जी दोनों की जोड़ी है ही, और लेकिन महत्व क्या है, देवेंद्र जी का डेवलपमेंट का विजन एकनाथ जी के साथ और देवेंद्र जी का डेवलपमेंट का विजन ही महाराष्ट्र जनता ने एक्सेप्ट किया.
जिस तरीके से चंद्रपुर का ऐलान है, खासा बोला है, नागपूर में बोला है, उनको कैसे देखते हैं आप?
देखिए, उन्होंने चुनाव लड़ा, जहाँ चुनाव अच्छे से लड़ा वो जीते हैं, जहाँ चुनाव हमने अच्छे से लड़ा हम जीते हैं. हमें विकास पे वोट मिले हैं, उनको एक विशिष्ट एरिया में वोट मिले हैं.
लेकिन यही यही चीज देखिए सर, मतों का ध्रुवीकरण वगैरह जैसे दिख रहा है, मुस्लिम लीग के भी चुन के आ रहे हैं, एम I am के भी नागपूर में चुन के आ रहे हैं, खास करके उत्तर नागपूर में जो देखा गया ध्रुवीकरण दिख रहा है.
नहीं, देखिए, उन्होंने चुनाव लड़ने का प्रयास किया है इस बार और अच्छे से चुनाव लड़ने का प्रयास किया, इसलिए कुछ सीटें उनको मिल रही है.
उद्धव ठाकरे, राज ठाकरे जिस तरीके से टीका टिप्पणी आपके नेताओं की नियुक्ति की गई, उसके बाद ये उन दोनों के संबंध में क्या?
महाराष्ट्र में भावनात्मक बातों की कोई चर्चा नहीं होगी, आगे जनता डेवलपमेंट पे जाएगी।
Audio Jungle.